चला आज बनवूयात नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या आळूच्या वड्या. तुम्ही याला नाश्त्याचा प्रकारसुद्धा समजू शकता किंवा तुम्ही जेवणासाठी सुद्धा वाढवू शकता. इतक्या सोप्या साध्या आहेत की बनवायला सुद्धा फार तुम्हाला कंटाळा येणार नाही. एका साईडला काम करत राहा, दुसऱ्या साईडला या छान आळूच्या वड्या तयारसुद्धा होतात. आता यासाठी काय करायचं तर काही नाही, नेहमीप्रमाणेच आळूची पानं घ्यायची आहेत. यावरची देठ जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि जाड शिरा ज्या असतील ना देठाच्या त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मोठी पानं असू द्यात किंवा छोटी पानं असू द्यात, कशीही पानं असली तरीसुद्धा चालतील. आता अशाच पद्धतीने तुम्ही बघा बाकीच्या सगळ्या पानांची जी बी देठं आहेत आणि थोड्याशा जाड शिरा वाटत आहेत त्या मी काढून घेते. आणि इथं जर तुम्ही बघितलेत काही पानं छोटी आहेत, काही मोठीसुद्धा आहेत, तर कोणत्याही प्रकारची कोणत्याही साईजची अशी पानं असली तरीसुद्धा चालतील. सगळ्याच पानांवरची देठं काढून झालेली आहेत. हवं असेल तर तुम्ही थोडंसं लाटण्याने लाटून घेऊ शकता, म्हणजे एकसारखं पान होईल. आता हे मी स्वच्छ आधी धुवून घेते आणि निथळण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बघा इथे 2 वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आजचा जो प्रकार आहे तो एक 3 ते 4 लोकांना छान आरामात पुरेल इतपत आपण बनवतोय. चवीपुरतीचं यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. पाव छोटा चमचा भरून हळद घातली. तिखट आपल्या अंदाजाप्रमाणे यामध्ये घालायचं आहे आणि यासोबतच जिरेपूडसुद्धा घातलेली आहे. हवं असेल तर थोडंसं तुम्ही ना यामध्ये गरम मसाला असेल तर अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालू शकता. अगदी बारीक चिरून असा गूळ घातलेला आहे आणि भरपूर यामध्ये कोथिंबीर घालायची. तर साधारण मूठभर कोथिंबीर छान बारीक चिरून यामध्ये घातली. सगळं साहित्य आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तुम्हाला ना तर मिरची, आलं आणि लसूण थोडंसं ठेचून किंवा बारीक पेस्ट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं एकदा मिक्स करून झालं ना की मग मी चिंचेचं पाणी आधी साईडला करून ठेवलेलं होतं. हे छान यामध्ये घालून घ्यायचं आणि यासोबतच आपल्याला अर्धा ग्लास पाणी यामध्ये ओतायचं आहे. आता बघा बॅटर जेव्हा बनवतो तेव्हा ते खूप दाटसर नसावं. आपण जसं आळूवडीसाठी बॅटर बनवतो की नाही, ते बॅटर कसं असतं थोडंसं घट्टसर असतं, दाटसर असतं, तर तसं आपल्याला बनवायचं नाही आहे. म्हणूनच सुरुवातीला अर्धा ग्लास भरून मी पाणी घातलं आणि नंतर पुन्हा पाव पाव ग्लास भरून असं पाणी मी घातलेलं आहे. आणि आता बॅटर तुम्ही बघा भरपूर सैलसर दिसतंय, पातळ दिसतंय, परफेक्ट असंच बॅटर आपल्याला हवं आहे. ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. थोडंसं पातळ, थोडंसं दाटसर झालं तरीसुद्धा हरकत नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. आता तवा घ्यायचा आहे, जो नॉनस्टिकचा तवा असतो किंवा तुम्ही डोशासाठी जो तवा वापरता ज्यावरचे डोसे अगदी अलगद व्यवस्थित निघतात असा तवा घ्यायचा. थोडंसं तेल सगळ्या बाजूंनी पसरवून घेतलं. आता जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं, तवा एकदम लो फ्लेमवरती मी ठेवलेला आहे. लो फ्लेमच करायचा, खूप कडकडीत तापून घ्यायचं नाही, हे लक्षात घ्या. आता माझा तवा थोडासा मोठा आहे त्यामुळे बॅटर मला थोडंसं जास्त घालावं लागलं. साधारण याच आकाराचे ना तवे असतात किंवा यापेक्षा थोडंसं लहान जरी असले तरी पळीभर ते 1.5 पळी असं बॅटर घालायचं.
आता कितीही मोठं पान असू दे, छोटं पान असू दे, तुम्ही यावर ते लगेचच घालून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं सेट झालं ना खाली काही सेकंदामध्येच की लगेचच यावरती पानं घालायची. पानं थोडीशी मोठी वाटली तर साईडने त्याला कट करून घ्यायची आहेत आणि कट केलेलं पान पुन्हा थोडंसं साईडच्या बॅटरवरती घालायचं आहे. आता ही 2 पानं बरोबर व्यवस्थित बसली, पण छोटी छोटी असते तर 3 सुद्धा बसली असती. आता थोडंसं बॅटर सेट करून झालं ना, बॅटर सेट झालं, सोबतच ठेवलेली पानंसुद्धा व्यवस्थित बसलेली आहेत. आता काय करायचं, साधारण एक ते 2 मिनिटांसाठी ना फक्त सगळ्या साईडने व्यवस्थित जे आपण बॅटर घातलेलं आहे ते असं हलकंसं भाजलं गेलं पाहिजे. आता वरच्या साईडने पुन्हा आपल्याला बॅटर सोडायचं आहे. आता ही साधारण कृती मी किती वेळानंतर करते, तर फक्त मिनिटभरानंतरच करते. थोडंसं हलकंसं बॅटर खालचं सेट होऊ दिलं आणि यानंतर लगेचच 1 ते 1.5 पळी मी यावरून पुन्हा बॅटर घातलेलं आहे. हे बॅटर व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं. लक्षात घ्या की जी आळूची पानं आपण यावरती ठेवली आहेत ती पानं संपूर्णपणे या बॅटरमध्ये बुडायला हवी आणि बुडतात बरं का, म्हणजे अगदीच 1 ते 1.5 पळी बॅटर तुम्ही घातलं की लगेचच व्यवस्थित अशी कव्हर होतात. वरती झाकण ठेवलं, गॅसची फ्लेम लोच आहे, अजिबात मी वाढवलेली नाही, मध्यमसुद्धा केलेली नाही. तर बघा सगळ्या साईडने कसा फ्लेम सगळीकडे पसरत नाही ना, तवासुद्धा मोठा आहे म्हणून थोडंसं इकडे तिकडे करत कडेपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं की बॅटरसुद्धा व्यवस्थित वाफवलं जातं आणि आळूची जी पानं आहेत तीसुद्धा परफेक्ट वाफवली जातात, अजिबात काळजी नको. वरचं बॅटर जे आहे ते थोडंसं असं कोरडं वाटतंय की नाही, मिश्रण कोरडं असं वाटायला लागलं की मग साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आजच्या ज्या वड्या करतोय ना अजिबात यामध्ये ना तेलाचं प्रमाण खूप लागत नाही, कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो. साधारण पोह्याचे 1 ते 1.5 चमचे भरून मी तेल ओतलं असेल. आता हे सगळ्या बाजूने व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर बघा एवढ्या वेळेत फक्त एक लक्षात घ्यायचं की जे बॅटर आपण घातलं आहे ते थोडंसं तव्याला सोडतंय की नाही हे लक्षात घ्यायचं. तर बघा इथे तुम्ही बघू शकता हलकंसं तव्याला सोडलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही थोड्याशा कडा मोकळ्या करून घेऊ शकता. आता पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊ. तर परफेक्ट असं हे खालच्या साईडने तर भाजलेलं आहे, थोडंफार जरी कच्चं राहिलं तरी हरकत नाही, फक्त पलटी करताना थोडंसं सावकाश पलटी करा, कारण दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ते परफेक्ट असं भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसंच म्हणजे अगदी पाव पोळी बॅटर मी घेतले आणि ते व्यवस्थित पसरवून इथे घेणार आहे, कारण आपण पुन्हा एकदा लेअर करणार आहोत. पुन्हा जी आळूच्या पानांची लेअर आहे ती व्यवस्थित बॅटरला खाली चिकटायला हवी, म्हणून मग पुन्हा आपल्याला थोडंसं बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आता यावेळेस ना मी 3 पानं एकावरती एक ठेवणार आहे की जेणेकरून छान असा लेअर याचा तयार होईल. बघा जसं आपण सुरुवातीला केलं की नाही एकच लेअर हवं असेल तर तुम्ही फक्त एका लेअरचा नाश्ता बनवू शकता, एका लेअरच्या वड्या बनवू शकता, पण माझ्याप्रमाणे तुम्ही 2 लेअर 3 लेअरसुद्धा बनवून घेऊ शकता. अगदी बनवणं सोपं आहे आणि पटापट हे कामसुद्धा होतं. तर आता वरच्या साईडने पुन्हा एकदा आपल्याला बॅटर घालायचं आहे आणि हे बॅटर सगळ्या साईडने व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे की जेणेकरून आळूची जी पानं आहेत ती व्यवस्थित अशी बॅटरमध्ये बुडायला हवी. या पद्धतीने संपूर्ण मी बॅटर घातलेलं आहे. आता काय करायचं, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून गॅसची फ्लेम लोच आहे सुरुवातीपासूनच, अजिबात मी इथे वाढवलेली नाही. लो फ्लेम करून पुन्हा झाकण ठेवून साधारण 2-1 मिनिटांसाठी मी वाफवून घेतलं. यावेळेस फक्त ना तवा इकडे तिकडे सरकवायचा, म्हणजे मग खालचं जे मिश्रण आहे किंवा खालचं बॅटर जे आहे ते चांगलं सगळ्या बाजूने वाफवलंसुद्धा जाईल आणि भाजलंसुद्धा जाईल. आता वरून थोडंसं आपल्याला कडेकडेने तेल सोडायचं, म्हणजे काय होतं की तव्यापासून ना हे जे बॅटर आहे ते वेगळं व्हायला सुरुवात होते आणि व्यवस्थित असं भाजलंसुद्धा जातं. फक्त तेल सगळ्या बाजूने एकदा ओतून घेतलं की सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा तेलसुद्धा ओतायची गरज पडत नाही. तर साधारण 2-1 मिनिटांसाठी सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता पलटी करून दुसऱ्या साईडने म्हणजेच वरच्या साईडने सुद्धा आपण भाजून घेऊयात. फक्त पलटी करताना सावकाश करा, कारण यावेळेस थोडीशी जाडसर झालेली असते ना ही पोळी, त्यामुळे सावकाश करायचं आहे. हवं असेल तर पुन्हा एकदा या साईडने सुद्धा लेअर तुम्ही करून घेऊ शकता, पण आत्ता मी इतकंच 2 लेअरवरतीच बास करणार आहे. हवं असेल तर 1 लेअर, 2 लेअर, 3 लेअर असं सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तवा जर लहान असताना तर आरामात आपल्याला 3-4 लेअर करायला जमले असते, पण इथे तवा भरपूर मोठा आहे. एका वेळेस 3-3 पानांचा लेअर यावरती बसतोय, यावरून तुम्हाला अंदाज आला असेल. आता फक्त काय करायचं ना, हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे मध्ये आधे कुठेच कच्चं राहायला नको. साधारण 2-1 मिनिटांसाठी छान मी भाजून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेमसुद्धा बंद केली आणि आता आपण एका प्लेटवरती हे काढून घेऊयात. तर बघा, तवा आहे ना असाच्या असा उचलायचा आणि असं मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हलकंसं फक्त हे थंड होऊ दिलं मी आणि आता दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता मस्त असं वाफवलेलं आहे, भाजलेलं सुद्धा आहे. हे आपण कट करून पाहूयात. बरं, तुम्ही चौकोनी सुद्धा वड्या करून घेऊ शकता, पण आजचा हा प्रकार ना मी सकाळी सकाळी बनवला आहे, यामुळे मी हा नाश्त्यासाठी घेणार आहे आणि यासाठीच मी थोडंसं पिझ्झाच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर बघा, छान 2 लेयर्स दिसत आहेत. आतमधलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित वाफवलं गेलेलं आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असं परफेक्ट असा हा आजचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. जेवताना ताटामध्ये तुम्हाला हा पदार्थ वाढायचा असेल तर सरळ चौकोनी आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला नाश्त्यासाठी वाढायचा असेल तर मग पिझ्झाचा आकार थोडासा वेगळा दिसतो, युनिक दिसतो दिसायला, त्यामुळे खावासा वाटतो. इतका खमंग हा प्रकार लागतो ना, नेहमी तुम्ही जर वडा करत असताल ना तर यामध्ये तुम्हाला वाफवून घ्यावं लागतं, पुन्हा तळूनसुद्धा घ्यावं लागतं, खूप भांड्यांचा पसारा होतो आणि म्हणूनच ही थोडीशी वेगळी युनिक अशी ट्रिक मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्रांनी परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.